सत्ताधारी पक्षाने माझ्या नावाचा ठराव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी मांडला. या ठरावाला साथ आणि सहकार्य देत विरोधी पक्षाने एकमताने ठराव मंजूर करण्यासाठी सहयोग दिलाय. अतिशय चांगलं वातावरण असल्याचं मत विधान परिषदेचे नूतन सभापती राम शिंदे यांनी व्यक्त केलंय. येणाऱ्या विधिमंडळाच्या कामकाजात उजवा डावा न करता, सत्ताधारी विरोधी पक्ष न पाहता महाराष्ट्रातील जनतेला न्याय देण्याची भूमिका सभापती म्हणून आपण पाहीन असा विश्वास सदनातल्या सदस्यांना दिलाय. लोकशाहीमध्ये विधिमंडळाचं कामकाज अधिकाधिक दृढ होण्याच्या दृष्टीने आपण पाहणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
सत्ताधारी पक्षाने माझ्या नावाचा ठराव आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मांडला, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी मांडला आणि निश्चितच या ठरावाला साथ आणि सहकार्य देत विरोधी पक्षाने देखील एकमताने ठराव मंजूर करण्यासाठी सहयोग दिला. अतिशय चांगलं वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे. माझ्या संदर्भामध्ये जे काही भाष्य केलं माझ्या जीवनपटावरची असेल किंवा माझ्या विधिमंडळातील कामकाजा संदर्भात सर्वच सभासदांनी ना जो नामोल्लेख केला, निश्चित स्वरूपामध्ये मिळालेली संधी स्वतःला सिद्ध करण्यासाठी मी यथायोग्य चांगले पद्धतीने समजतो आणि येणाऱ्या कालखंडामध्ये विधिमंडळाच्या कामकाजामध्ये उजवा डावा, सत्ताधारी विरोधी पक्ष न पाहता या महाराष्ट्रातील जनतेला न्याय देण्याची भूमिका म्हणून सभापती आणि पीठासीन अधिकारी म्हणून मी पाहिल आणि लोकशाहीमध्ये विधिमंडळाचं कामकाज अधिकाधिक वृद्धिंगत आणि दृढ होण्याच्या दृष्टिकोनातून मी पाहिल.